नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा विकास प्राधिकरणाचे आयुक्त तथा सदस्य सचिव शेखर सिंह यांच्यासह महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी सकाळी गोदावरी नदीच्या काठावरील घाटांची पाहणी करून विविध सूचना केल्या आहेत. आयुक्त सिंह यांनी रामकुंड परिसर, गांधी तलाव, पांडे मिठाई पूल, बालाजी कोट, गणेशवाडी पूल, रामसेतू पूल, गाडगे महाराज पुलासह अमरधामपर्यंतच्या घाटाची पाहणी केली. यावेळी आयुक्त मनीषा खत्री, जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता नवनाथ सोनवणे, महानगरपालिकेचे शहर अभियंता संजय अग्रवाल आदी उपस्थित होते. आयुक्त सिंह यांनी सांगितले की आगामी कुंभमेळ्यासाठी साधू महंतांसह देश विदेशातून भाविक येणार आहेत. त्यांच्या अमृत स्नानासाठी घाट सुरक्षित करावेत. त्यासाठी घाटांची दुरुस्ती करून आवश्यक तेथे कठडे बसवावेत. घाटांना जोडणाऱ्या रस्त्यांची दुरुस्ती करत पायाभूत सोयी सुविधांचे बळकटीकरण करावे. भाविकांचे स्नान, वाहतूक, आपत्ती व्यवस्थापन, घाटांची क्षमता, पाण्याची खोली, विद्युतीकरण, आपत्कालीन मार्गाची पाहणी करावी. या सर्व सुविधा अद्ययावत कराव्यात. तसेच भाविकांना कुठलीही अडचण येणार नाही यासाठी आवश्यक त्या सर्व सुविधा वेळेत पूर्ण होतील याचे नियोजन करावे, अशीही सूचना सिंह यांनी दिल्या आहेत.
नाशिकमध्ये मोक्याच्या ठिकाणी डबल हाईट्स चार गाळे विकणे, भाड्याने देणे आहे. बँक, हॉटेल, एजन्सी, शोरूम, सराफ व्यवसायासाठी उपयुक्त. ठिकाण सृष्टी अपार्टमेंट, विजय ममता सिग्नल, नाशिक पुणे हायवे फ्रंट. संपर्क सत्तर शून्य पाच शून्य तीन शून्य शून्य सदोतीस, अठ्ठ्याण्णव नव्वद एकवीस ब्याऐंशी चोवीस.
मनीषा खत्री यांनी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेतर्फे सुरू असलेल्या विविध पायाभूत सोयी सुविधांची माहिती दिली. तर जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता श्रीमती शहाणे यांनी घाटांचे बांधकाम, दुरुस्ती यांच्या नियोजनाची माहिती दिली. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.